श्री शिव महापुराण संहिता अध्याय अध्यायसाव्वा ब्रह्मा आणि विष्णू यांचा श्रेष्ठत्वावरून वाद श्री गणेशाने सूत म्हणाले हो शंकराचे लिंग आणि मूर्ती ही दोन्ही रूपे पूजनीय आणि अभिष्ट फल देणारी आहेत मंदार पर्वतावर सतकुमारांनी नंदिकेश्वरांना शिवलिंगाचे आविर्भवन कसे झाले असा प्रश्न केला असता ते म्हणाले महात्मन पूर्वकाळी श्री विष्णू शिष्यशयावर विश्रांती घेत होते भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करत होती तेवढ्यात ब्रह्मदेवांचे आगमन झाले ते श्रीहरीला म्हणाले पुत्रा उठ मी तुझा ईश्वर आहे चराचर जगाचा हा स्वामी तुझ्या सम्मुख साक्षात उभा आहे मला वंदन कर त्यांची दोपंती ऐकून विष्णू संतप्त झाले त्यांनी कसे बसे स्वतःला आवरले ते शांतपणे म्हणाले पुत्रा तुझे कल्याण असो आज या पित्याकडे कसे येणे केलेस ब्रह्मदेवांना हे उत्तर अपेक्षित नव्हते ते रागाने म्हणाले श्रीहरी हे तू काय बोलतोस आहेस मी तुझा रक्षक आहेस सारा जगाचा पितामह आहेस संपूर्ण विश्व माझ्यातच सामावले आहे तेव्हा श्री विष्णू द्वेषाने म्हणाले अरे थांब किती वलंगना करशील तू माझ्या नाभी कमळातून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास वाटतं मी तुझा स्वामी आहे मी जगाचा ईश्वर आहे मी सर्वश्रेष्ठ आहे श्री विष्णू श्री विष्णूंने हे वक्तव्य ब्रह्मदेवांना असह्य झाले आपल्या श्रेष्ठत्वाचा खुलासा करत ते दोघेही वाद घालू लागले कुणी कुणा सायिकेला भांडण विकोपास गेले मीच जगाचा स्वामी असे म्हणून ते एकमेकांना वध करण्यास उद्युक्त झाले ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गोरुडावर आरूर होऊन युद्ध करू लागले परस्परांवर जीव घेणे शस्त्र प्रहार करू लागले त्यांचे निर्वाणीचे युद्ध पाहून देव वैकंपित झाले सृष्टीमध्ये मोठी खळबळ माजली हे युद्ध थांबवणे गरजेचे होते देवांनी त्वरीने कैलास लोकी गमन केले तेथे भगवान शंकर दिव्य सिंहासनावर बसले होते त्यांच्या डावीकडे पार्वती विराजमान होते देवांनी त्या दोघांना वंदन केले व आपली व्यथा सांगितली At this hour, Samatha, Sri Shivai Namastupyo.